घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, 9225239949.
sindhudurg जिल्ह्यातील डीएड धारक बेरोजगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन छेडले आहे. गेले 8 ते 10 दिवस हे आंदोलन सुरू असून आश्वासनापलीकडे डीएड धारकांच्या मागण्यांकडे लक्ष दिलं गेलं नाही. 16 जुलै रोजी जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन शिक्षक भरती स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल असे आश्वासन दिलं होतं. मात्र आश्वासनापलीकडे कोणताच निर्णय झाला नाही. त्यामुळे डीएड धारकांनी आंदोलन सुरूच ठेवले असून शिक्षक भरती स्थानिकांना 80% प्राधान्य देण्यात यावे या मागणीसाठी हे आंदोलन सुरूच ठेवले आहे. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच डीएड धारकांना पावसाची तमा न बाळगता रात्रंदिवस हे आंदोलन करण्याची वेळ आल्यामुळे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याबद्दल मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे.
आम्ही 16 तारीखपासनं गेले 8 दिवस इथे आंदोलनाला बसलो आहे. शिक्षण मंत्र्यांचा जिल्हा असून पण आम्हाला 8 दिवस इथे उपोषणाला बसावं लागतं. आमची मागणी आहे की आम्हाला D.Ed जी पदविका आम्ही घेतलेली आहे त्याद्वारे सरसकट भरती व्हावी, हीच आमची मागणी आहे. गेल्या 8 दिवस बसूनही आमची दखल इथे कोणी अजून घेतलेली नाही आहे.
आज ह्यांच्यासोबत म्हणजे माझे हे मित्रमंडळी आहे त्यांच्यासोबत मी D.Ed बेरोजगार या समितीमार्फत मी आंदोलनाला आलेली आहे. स्वतः शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आपल्या इथलेच शिक्षण मंत्री आहे, पण त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्या जिल्ह्याच्याच जे स्थानिक आहेत त्यांना आपण निवडून देऊया किंवा त्यांना आपण प्राधान्य देऊया. पण अजूनही सर काय असं हे झालेलं नाही आहे. मी माझ्या भगिनींसोबत आंदोलनाला आलेली आहे आणि कदाचित त्यांनी आमचा यापुढे या निवडणुकांच्या अगोदर आमचा त्यांनी विचार करावा. ज्यांना त्या त्यांना जेव्हा मार्चमध्ये गरज होती तेव्हा स्वयंसेवक म्हणून आम्ही काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या अगदी मेरिट काय म्हणतात ते त्यांचं मार्कलिस्ट बनवणं, सगळं जे काय आहे ते सगळं आम्ही त्यांना मदत केलेली आहे. आणि आता हे 3 महिने आम्ही ते आमचं काम आम्ही पूर्ण केलेलं आहे, गुणवत्तानुसार पूर्ण केलेलं आहे. तरीही आता अजूनही आमचं त्यांना म्हणजे जूनपासून जेव्हा बाहेरची लोकं आली तेव्हा त्यांनी अजूनही आमचा विचार केलेला नाही आहे. तो आमचा विचार त्यांनी आता करावा अशी मी त्यांना नम्रपणे विनंती करते.